Hello, welcome back to my YouTube mini ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्या व्हिडिओमध्ये. आज मी बनवली आहे पुरणपोळी आणि आमरस, आंब्याचा रस आणि कांदा भजी. सो तुम्ही बघू शकताय किती मऊ मऊ लुसलुशीत झाली आहे पुरणपोळी. ओपन करून दाखवते. आणि आमरस आणि कांदा भजी. सो मी आता थोडी खाऊन बघते टेस्ट कशी झाली त्याची. मस्त छान झाला आहे आणि आमरससुद्धा छान झाला आहे, मस्त मस्त. मिस्टरांचं जेवण होत आलेलं आणि त्यांना मी जाऊन विचारत होते कसं झालं म्हणून जेवण. सो छान झालं म्हणत होते ते. भजी पण मस्त झाले आहेत, आमटी भात पण. आणि आमरस संपलेला त्यांचा <laughs> संपला असं म्हणत हा छोटा मुलगा दाखवतोय, माझ्याकडे आहे, माझ्याकडे दाखव म्हणून कॅमेरा. एक नंबर छान झाला आहे असं म्हणत होता. <laughs> तोंड दाखव म्हणल्यावर नाही म्हणाला. आणि कसं झालं विचारल्यावर छान झालं आहे असं म्हणाला. हा आहे मोठा मुलगा, याला विचारलं तर आपल्याला म्हणतो आपल्याला व्हिडिओमध्ये नको घेऊ, तरी पण मी कॅमेरा त्याच्याकडे दाखवला आणि छान झालं <laughs> छान झालं आहे म्हणत होता मला. ही अशी पूजा मांडलेली आम्ही आणि आमरस आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला. आणि जुलीसाठी काही गोड पुरणपोळी खाऊ घालणार का म्हणून, तर छोटा मुलगा म्हणतो बिस्किट आहे तिच्यासाठी. हे बघा, आणि पुरणपोळी आणि आमरस खाऊन झाले तरी पण आमरस प्यायचा आहे, थंड आमरस. सो मस्त एन्जॉय केला ह्या सीझनमधला पहिला आमरस. Thank you so much video बघितल्याबद्दल. Please subscribe my YouTube channel.